नमस्कार, मी ओमकार धुळप, पाहत आहात Dhagdhagthi mumbai, अर्थात जनतेच्या हक्कासाठी लढणारं वृत्तपत्र व वृत्तवाहिनी. मित्रांनो, हा आपला पॉडकास्ट म्हणजेच महाराष्ट्राचा गणेश उत्सव, उत्सव व उत्सव मंडळावरती आधारित असा एकमेव मराठी पॉडकास्ट ज्याचं नाव आहे महाराष्ट्राचा गणेशोत्सव. आणि या महाराष्ट्राचा गणेशोत्सव पॉडकास्टचा आपला एपिसोड फोर आहे. तुमच्या सगळ्यांचं स्वागत पुन्हा एकदा करतो. आज आपण कोपरखैरणे येथील श्री अष्टविनायक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या मंडळात भेट देणार आहोत. या मंडळाचे बरेच वैशिष्ट्य आहेत, आपण त्यांच्याकडे त्या आपल्या मंडळातल्या कार्यकर्त्यां व अध्यक्षांकडनं जाणून घेऊया. चला माझ्यासोबत. नमस्कार सर,
नमस्कार.
आपल्या या मंडळाचे अध्यक्ष आहेत. सर, आपलं नाव
संस्थापक विलास परब.
काय? यंदाची ही जी थीम आहे या थीम विषयी काय सांगाल? जो काय सुंदरसा देखावा आपण इकडे अं, दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला त्याबद्दल काय सांगाल?
पहिली गोष्ट, हे आमचं रौप्य महोत्सवी वर्ष, त्यासाठी आमच्या मंडळाने की काहीतरी लोकांना नवीन करून दाखवावं, त्यासाठी मंडळाची एक मिटिंग घेण्यात आली आणि त्या मिटिंगमध्ये प्रत्येक सदस्याला, प्रत्येक सभासदाला, प्रत्येकाला विचारलं गेलं गेलं की आपण यावेळी लोकांना काय नवीन देऊ शकतो.
हम्म.
प्रत्येकाच्या प्रतिक्रिया जाणून घेतली गेली, प्रत्येकाकडून विचारून घेतलं गेलं आपण काय करू याचं. तर या संकल्पनेतून मंडळात समोर आलं की आपण एक गुहे टाईप एखादा देखावा निर्माण करूया, लोकांना चांगला दिसेल असा प्रयत्न करूया. व त्या संकल्पनेतून वैष्णवी देवी जशी की बाहेर आहे, इथे आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही, ते बाहेर बाहेर आहे, मग ते एक वैष्णव देवीचा देखावा निर्माण करूया. तो गुहेमध्ये आपण जेवढे आपल्याला संकल्पना जशी मंडळ याली मुलांनी दिली तशी त्या देखावा निर्माण केला गेला.
हम्म.
तशी वैष्णवी जशी तिथे मोठी आहे, मूर्ती मोठी आहे, पण आपण तेवढी तिथे साकारू शकत नाही.
हम्म. हम्म.
मग त्यासाठी आपण छोटी मूर्ती बसून तीन जशा त्या मा वैष्णवदेवीच्या मूर्त्या तशा मूर्त्या तीन स्थापन केल्या गेल्या.
जाऊयात आपण तिकडेच जाऊयात. हा मित्रांनो, सुंदर असा इकडे माता सरस्वतीचा एक स्कल्पचर आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर सुंदर असा इकडे देखावा म्हणजेच गुफे तयार करण्यात आलेली आहे. आपण बघूयात इतक्या सुंदर पद्धतीने इथल्या मंडळातल्या कार्यकर्त्यांनी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे, जो ज्या प्रयत्नाला बरेच गणेश भक्त येऊन भेट देत आहेत आणि त्या मंडळाचं खूप जास्त नाव लौकिक होत आहे.
इथे आपल्याला पाहायला मिळतंय माता वैष्णवी देवीचा छोटासा एक दर्शन या गणेश उत्सवामध्ये पण देण्याचा एक छोटासा मंडळाचा प्रयत्न आहे. तर या प्रश्न माझा तुम्हाला कळायला असेल तर याबद्दल काय सांगाल?
एक की बरीचशी लोक की वैष्णवदेला जातो वैष्णवदेला जातो, पण काय होतं की प्रत्येकाला जाणं शक्य नाही.
बरोबर.
म्हणून जी इथली जे आमचे भक्तगण आहेत की डोक्यात आलं की आपण इथून तो देखावा निर्माण करूया, इथून त्या देवी आपण बसून प्रत्येकाला दर्शन देऊ की आपण तिथे पोहोचू शकत नाही, नाव ऐकून आहोत पण त्याचं दर्शन साक्षात होत नाही, मग आम्ही ते दर्शन व्हावं त्यासाठी आम्ही हा प्रयत्न मंडळाने साकार केला.
बरोबर, बरोबर, दर्शन नाही होत नाही. सुंदर असं. तर हे डोक्यात कसं आलं? म्हणजे या सगळ्या गोष्टी एक मंदिरात वगैरे म्हणजे असं ठीक आहे, पण गणेश उत्सवात पण अशा छोट्या छोट्या गोष्टींना घेऊन पुढे येताना कसं वाटतंय?
तसं एक तुम्हाला प्रयत्न सांगतो, दोन हजार अठरा साली इसवी सन एकोणीसशे वीसशे दोन हजार अठराला अठरा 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 हे सेक्टर अठरा आहे, वर्ष अठरा आणि मंडळाचं वर्ष अठरा, असं अठरा अठरा हा एक असा आम्ही एक एक साकारलेलं होतं त्यावेळी.
हम्म
तसंच हे मीटिंगमध्ये आमच्या मंडळाने विचारलं गेलं की आपण काय करूया, तर जसं की म्हणतात की एखाद्याच्या डोक्यात आलं की मला हे साकार करायचंय, आणि त्यांनी एक आमच्या मंडळातल्याच मुलाने सांगितलं की आपल्याला हा वैष्णव देवता देखावा साकार करायचा आहे, आणि आम्ही ते हे करून प्रयत्न करून हा देखावा आम्ही सादर केला.
हम्म हम्म सुंदर असा माता वैष्णवी देवीचा उधो उधो.
हा, धन्यवाद.
त्याचबरोबर इथे सुंदर असा देखाव आपण पाहू शकतो. एक छोटीशी दानपेटी ठेवलेली आहे. या दानपेटीतून जेवढे लोक येऊन जे काही आपले दाते आहेत ते त्याचाही पुढे जाऊन पुढच्या उत्सवात एक छोटासा प्रयत्न करणार आहेत काहीतरी करण्याचा. त्याचबरोबर आपल्याला पाहायला मिळतंय की ही जी काही मूर्ती आहे ही स्वतः या जागेवरती साकारलेली मूर्ती आहे. कारण हे फारसं फार शक्य होत नाही, परंतु ही स्वतः जागेवरती मूर्ती ही जी काय आहे ती तयार केलेली आहे. त्याबद्दल आपण जाणून घेऊ मंडळाकडून. याच मंडळाचे आपल्या बरोबर अध्यक्ष आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं Dhagdhagthi mumbai वृत्तपत्रात आणि वृत्तवाहिनीत स्वागत. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव लखन दिनकर ढवाण.
ओके. आणि या सुंदर अशा मूर्तीबद्दल काय सांगाल? आणि बरेच कोपरखैरण्यामध्ये चर्चा आहे की ही जी मूर्ती आहे ती स्वतः जागेवरतीच अ साकारलेली आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल सांगायचं म्हटलं तर असा आमचा विषय होता की आज आमच्या मंडळाला एक पंचवीस वर्ष पूर्ण झाले, म्हणजे रौप्य महोत्सव आपण म्हणतो त्याला, बरोबर.
बरोबर, हो,
तर असं करत असताना आमचा एक विचार झाला की हे आपल्या स्थापनेचं पण पंचवीस वर्ष आहे आणि दोन हजार पंचवीस साल पण चालू आहे.
बरोबर, हो,
मग त्या प्रकारात आम्ही एक पंचवीस फुटाची मूर्ती इथे साकार करू असा एक मंडळाने आम्ही एक निर्णय घेतला.
साकार, हो, बरोबर.
तर तो निर्णय घेतल्यानंतर की आम्ही एक देखावा पण हा तयार केला. मग हा त्या केल्यानंतर मग असा विषय झाला की बाबा एक आपण सुंदर अशी एक भव्य आणि दिव्य अशी एक पंचवीस फुटाची या वर्षी एक मूर्ती साकार करू.
कार बरोबर. मूर्ती साकारूया.
ह्या पद्धतीने सर्व मुलांचा सदस्यांचा विचार करून एक आम्ही अशी मूर्ती साकार केली.
अ, त्याच सोबत अ, इकडचा जो देखावा आहे त्या देखाव्याबद्दल आपल्याला अ, इथे कार्याध्यक्षांनी सांगितलं, परंतु अ, इकडचे जे काही स्कल्पचर्स आहेत ते अ, स्वतः बनवलेले असे दिसत आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
आता तसं बघायला गेलं तर आता हे जे बनवलेलं आहे गुफा, तर ही स्वतः हे जे आम्ही ज्यांना बनवायला दिले म्हणजे ऑर्डर दिली त्यांनी स्वतः हाताने म्हणजे गोनपाट बोलतो ना आपण ते त्याच्यावरती पीओपी लेपून त्या पद्धतीने म्हणजे ह्याला जवळपास एक दहा दिवस तर यांनी त्यालाच घालवले एक नुसती गुफा बनवायसाठी.
हम्म. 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 हो हो हो. बरोबर. गुफा बनवण्यासाठी, बरोबर.
मग त्यानंतर ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या ऑलरेडी त्यांच्याकडे होत्या, मग त्या पद्धतीने त्यांनी पेंटिंग वगैरे म्हणजे बारीक बारीक लक्ष सगळ्या गोष्टींवर करून खूप सुंदर असं आमचंही मन प्रसन्न झालं आणि येणारे भक्त भाविक आहेत त्यांनाही प्रसन्न झालेलं आहे असा देखावा बघून.
हो. हो. खूप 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 सुंदर आहे त्यांचं हे, हो. नाही आणि अ, डोक्यात असं म्हणजे म्हणजे अ, प्रत्येकाच्या मंडळाप्रमाणे प्रत्येकाच्या थीम प्रमाणे वेगवेगळ्या गोष्टी प्रत्येकजण करत असतात, परंतु आपल्या मंडळात काहीतरी वेगळं वाटतंय. म्हणजे अ, वरून अशी एंट्री आहे, गुफा आहे, त्यानंतर माता वैष्णवी देवीचं दर्शन पाहायला मिळतंय आणि त्याचसोबत थोडं पुढे आलं तर श्रींची पंचवीस फुटाची मूर्ती आपल्याला दिसते.
हा हा
तर या सगळ्या कन्सेप्ट बद्दल काय सांगाल?
आता त्याचा विषय असा आहे की हा जो आम्ही एक युनिक बोलतो ना आपण की बाबा आपण म्हणतो की बाबा आज पंचवीसावं वर्ष आहे आपलं, आपण काहीतरी एक नवीन काहीतरी केलं पाहिजे.
युनिक पद्धतीचा, हो. बरोबर.
मग त्या अनुषंगाने तर ही गुफा जी आहे, गुफा तयार झाली वैष्णवी मातेची, ही आपण ग्राउंडने पण करू शकत होतो, पण एक युनिक युनिक म्हणून हा एक प्लॅटफॉर्म बनवून त्याच्यावरती म्हणजे भक्त भाविक येणार, ते वरतून येणार आणि गुफेतून फिरून परत आपल्या बाप्पाचं दर्शन होणार.
हो. करू शकलो असतो, हो. काहीतरी वेगळ्या पद्धतीने येणार, हो. हो.
आणि सगळ्यात एक बघायला गेलं तर विचार करायला गेलं तर ह्या ठिकाणी आपल्या वैष्णवदेवी मातेचं दर्शन होतंय, प्लस दुसरी गोष्ट आपले बाप्पांच्या मूर्तीचं दर्शन होतंय, प्लस तिसरी गोष्ट अशी आहे की भगवान शंकरांचा अवतार तिथे अवतरलेला आहे, आणि चौथी गोष्ट अशी की ते आपले साक्षात बजरंग बली.
बरोबर आहे. बाप्पाची मूर्ती, हो. बरोबर आहे.
अशा आम्ही एक चार थीम त्यातून समोर आणलेल्या आहेत सगळ्या भाविकांच्या समोर.
हनुमानजी, बरोबर. मंडळातली अशी कुठली बाब आहे, म्हणजे पंचवीसवं वर्ष आहे, रौप्य महोत्सव आहे आणि या पंचवीस वर्षात अशी कुठली गोष्ट आहे जी कायम मंडळासाठी अविस्मरणीय राहील?
हम्म. आता तसं बघायला गेलं तर आता आतापर्यंत जे पंचवीस वर्ष आम्ही जे कार्यक्रम म्हणजे सर्व आमचे पदाधिकारी सर्व सदस्य जे करत आलो त्याच्यामध्ये जर बघायला गेला विचार केला तर आमच्यासाठी एक ही मूर्ती जी साकार झाली तर दरवर्षी आम्ही एक बावीस फूट वीस फूट तेवीस फुटापर्यंत मूर्तीची हाईट करत आलो.
हम्म. बरोबर. हम्म. हा.
पण ह्या वर्षी आमच्या मनात होती पंचवीस फूट, पण तो बाप्पा घडला गेला साडे सत्तावीस फूट.
हा.
तर असा विचार करताना म्हणतात ना की असा म्हणत क्षण आहे की नव्या मुंबईत आता बघायला गेले तर एकच हे मूर्ती असेल की सगळ्यात मोठी मूर्ती असेल.
क्या बात आहे. सगळ्यात मोठी मोठी मूर्ती
मग आता हे आमच्यासाठी एक म्हणतात ना की लक्षात राहण्यासारखा एक क्षण आहे.
लक्षात जो काय मग विस्मरणीय.
हा हा स्मरणीय राहील.
मंडळाची थीम म्हणजे ही जर थीम आहेच, कॉन्टेंट खूप छान प्रकारे अ, तुम्ही भक्तांसमोर आणलेला आहे.
ओके, हा हम्म हा
परंतु अ, पुढचं विजन काय मंडळाचं, की मंडळाला बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत, त्याच्या आधी केले केलेल्या आहेत, पुढचं काय विजन आहे?
म्हणजे आता आधीपासून तर आम्ही म्हणजे म्हणतात ना की दोन हजार साली आपली स्थापना झाली, तर ह्याची स्थापना होताना एक आमच्या मंडळातली ही जी स्थापना झाली तर ती एक मुलगी होती आमच्या मित्राची बहीण, अनिता सुरवाडे तिचं नाव.
अच्छा. अच्छा.
तर ती लहान होती ना, तर तिने गणपती पहिला बसवला, मातीचा बोलतो ना आपण त्या टाईपमध्ये.
बरोबर. हा हा हा.
आणि तो गणपती बसवल्यानंतर हे मग आम्ही लहान असताना आम्हाला आवडलं, मग तिच्यासोबत आम्ही पाठीशी जे म्हणतो ना आपण ताई दिदी करत करत आम्ही तिच्यासोबत पाठीशी उभं राहिलो.
थोडस हो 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 करत करत. हा.
आणि असं करत करत आपली म्हणजे ही जी मूर्ती पहिली असायची ती एक छोट्याशा जागेवरती असायची, पण जो उत्साह असतो तो वाढत गेला.
हा. बरोबर.
मग त्यानंतर आम्ही त्या आपल्या लहान जागेतून मोठ्या जागेवरती तिला घेऊन आलो. मग असं करत करत की आता हा आपली एवढी मूर्ती झाली बऱ्यापैकी, जे बोलतात ना ह्या म्हणजे ध्येयावरती आम्ही येऊन पोहोचलो.
हम्म. पोचलेला आहात. अजून बरेचसे वर्ष ही परंपरा जी सुरू आहे.
हा, आणि त्याच्या मागचा अजून इतिहास म्हणजे आमचं जे म्हणतात ना की एवढं करत आलो आणि ह्याच्यानंतर अजून पुढे काय अपेक्षा आहे, तर सगळ्यात महत्वाचा अपेक्षा अशी की आपले नवी मुंबईचे सर्व भाविक गणेश भक्त, तर गणपती बघायचं म्हटलं तर पहिले काय म्हणायचे, अरे मुंबईला चला, मुंबईचे गणपती खूप छान खूप मोठे.
हा. हा, तेच तोच भक्त जे आहेत. हो. बरोबर आहे. हो हो. माझा पुढचा प्रश्न तोच असणार आहे की लालबाग म्हटलं तर गल्लो गल्ल्यांमध्ये अं, गणेश मूर्त्या आहेत, महाराजे राजे बसतात, परंतु तसंच काहीसं कोपरखैरण्यात आपल्याला पाहायला मिळतंय.
मग हा हा बरोबर आहे, हा तेच तेच हा हा
गल्लो गल्ल्यांमध्ये मूर्त्या आहेत आणि मूर्त्या फक्त मूर्त्या नसून त्या अ, अतिशय वेगवेगळ्या प- पद्धतीच्या प्रत्येकाने वेगवेगळ्या कॉन्सेप्ट घेऊन अ, या अ, गणेश अ, भक्तांबरोबर एक म्हणजे त्यांना एक असं सांगण्याचा प्रयत्न केलाय की आपल्या अ, नवी मुंबईत पण असा सगळा प्रकार होऊ शकतो किंवा अ, इकडचे जे भा- भाविक भक्त आहेत त्यांनी त्या गर्दीत न जाता इकडे येऊन आपल्या तिथे जर जाय तिथे ज्यांची इच्छा आहे त्यांनी तिकडे गेलं पाहिजे, परंतु इथल्याही नवी मुंबईतल्या लोकांना असे मोठमोठे राजे महाराजे बघायला मिळतात आहे.
हा शकतो, बरोबर आहे, बरोबर आहे, येऊन हा आपल्या जायला गेलंच पाहिजे, बरोबर आहे,
हा.
बघायला भेटावं. मग त्याच त्याच गोष्टीचा विचार संकल्प करू संकल्पना करून ह्या वर्षी जी थीम आम्ही जी म्हणजे कल संकल्पना जी योजली ना ती की बाबा आपला बाप्पा जागेवरती तयार करायचा, तर तो का, तर जसा लालबागमध्ये आपला लालबागचा राजा जसा जागेवरती बनतो तसे एक आम्ही पण संकल्पना केली की बाबा मुंबईत लालबागचा राजा बनतो, तर नव्या मुंबईत एक अष्टविनायकचा आपला राजा जागेवरती बनला पाहिजे.
हम्म. बरोबर. हम्म. राजा तयार होतो.
आणि इथून पुढे आमची हीच संकल्पना राहील की बाबा आमचा बाप्पा जागेवरतीच बनेल. ही आम्ही आता एक संकल्पना आमच्या मनामध्ये सर्व सभासदांच्या मंडळाच्या मनात आहे. तर बाप्पाने आम्हाला तेवढं साथ दिली तर ते आम्ही नक्कीच पुढे चालवत राहू.
बरोबर. नक्कीच, नक्कीच. नक्कीच. अगदी सत्तावीस फुटापर्यंत जर नवी मुंबईतला राजा जाऊ शकतो तर मग तुमच्या प्रत्येक तुम्हा सगळ्या मंडळांना, तुमच्या मंडळाला आणि नवी मुंबईतल्या प्रत्येक मंडळाला Dhagdhagthi mumbaiकडून खूप साऱ्या शुभेच्छा असतील.
गेलं हा. <laughs>
माझा शेवटचा प्रश्न असा असेल की तुम्ही गणेश भक्ताला काय, गणेश भक्तांना जे आहेत त्या गणेश भक्तांना काय सांगाल?
गणेश भक्तांना मी एकच सांगेल की जे आता इथे आपल्या कोपरखैरणे नगरीमध्ये आता भरपूर मंडळ जे आहेत, बरेच मंडळ आहेत, तर हे जे आम्ही करतो ह्याचा मागचं म्हणजे ह्यात आमच्या मनात असतं की बाबा बाप्पाने आमचा असा आकार घ्यावा किंवा बाप्पा आमचा अशा पद्धतीत तयार झाला पाहिजे.
आहेत बरेच बंद आहेत. हो. हम्म. हम्म.
आणि हे जे करतो ना आम्ही हे सगळं भाविक भक्तांसाठीच करतो की बाबा ते आता तुम्हाला माहिती आहे का, आता वाजले रात्रीचे दोन तीन, ह्या टायमिंगला जर हे आपले भाविक भक्त झोपायच्या टायमिंगला झोप सोडून जर बाप्पाच्या दर्शनाला येतात, मग आल्यानंतर त्यांना इथं आल्यावर मन प्रसन्न झालं पाहिजे.
हो. बरोबर आहे. बरोबर आहे. एवढे
अरे बाबा आपण एवढ्या रात्री आलो पण काहीतरी बाबा एक तास लाईन मध्ये वेट केला तर त्या वेटमध्ये बाबा काहीतरी आम्हाला बघायला वेगळं भेटलं.
झालं पाहिजे. बरोबर. मिळालेलं आहे. हो.
मग असं आम्ही हे करत असतो की बाबा आपल्या भाविकांचं मन खुश झालं पाहिजे आणि त्यांचे ज्या कमेंट्स येतात अरे वा खूप छान, हे बघून आम्हालाही आनंद वाटतो.
बरोबर आहे. हम्म. हा.
कारण आम्ही पण हे करण्यासाठी तीन चार महिन्यापासून आधी तयारीला लागलेलो असतो.
मन प्रसन्न होऊन जातं. <chuckles> बरोबर आहे.
आम्हालाही आमची कधी कधी भूक ताण समजत नाही की बाबा टाइम किती होऊन गेला, कारण आमच्या पण मनात असतं की बाबा एक चांगल्या प्रकारे व्यवस्थित आपला गणेश बाप्पाचं दहा दिवसाचा सण साजरा झाला पाहिजे, कसलंही कुठं गालबोट लागलं नाही पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे.
तर असाच सगळ्या गणेश भक्तांनी आम्हाला सहकार्य करावे अशी मी त्यांच्यापासून अपेक्षा ठेवेल.
तर सुंदर अशा प्रश्नांना सुंदर असं उत्तर मंडळातल्या अध्यक्षांनी आणि कार्याध्यक्षांनी दिलेलं आहे. आणि आपला हा चौथा एपिसोड आहे. आपला पाचवा एपिसोड लवकरच आपल्या भेटीला येईल. आणि त्याच सोबत मला आवर्जून सांगायचं आहे की तुम्हाला पॉडकास्ट कसा वाटतोय ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा, कारण आमच्यापर्यंत तुमच्या प्रतिक्रिया या पोहोचल्या गेल्या पाहिजेत आणि तुमच्या प्रतिक्रिया म्हणजे आमचा एक एनर्जी बोलतो ना त्या पद्धतीचा आहे. Dhagdhagthi mumbaiला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
Morya Morya.